maha news, महाराष्ट्रातील बातम्या.
हिंगोलीत भाजपच्या वतीने फटाके फोडून जल्लोष साजरा. भारतीय जनता पार्टीच्या वतीने शहरातील गांधी चौक येथे फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. नरसी फाटा ते अग्रसेन चौक ते सावरखेडा या चौपदरीकरण रस्त्याच्या कामास मंजुरी मिळाल्याबद्दल गांधी चौकात फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष गजाननराव घुगे, शिवाजी मुटकुडे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, फुलाजी शिंदे, शशिकांत वडकुते, श्याम खंडेलवाल, प्रशांत सोनी, माणिक लोडे, आशिष जयस्वाल, राजेश गोटे, ईश्वर उरेवार, हमीद प्यारेवाले, उत्तमराव जगताप, रजनीश पुरोहित, भाऊराव ठाकरे, सरपंच इंसा, सुनील भुतकर यांच्यासह इतर उपस्थित होते. प्रतिनिधी श्याम शेवाळकर, हिंगोली.
आम्ही जे फटाके गांधी चौकात वाजवले त्याचं मुख्य कारण असेल की आपण नरसी फाटा ते हिंगोली तुमचा चौक, आपला अग्रसेन चौक आणि अग्रसेन चौक ते सावरखेड्याचा आपला मेन रस्ता तिथपर्यंत एकशे एकसष्टपर्यंत त्या ठिकाणी दोनशे एकावन्न कोटी रुपये आज माननीय देशाचे आपले नितीनजी गडकरी साहेब यांनी या ठिकाणी हिंगोलीच्या रोडला मंजुरी दिली. त्याच्यात दोन्ही पूल आहेत, चार पदरी रोड आहे. चार पदरी रोडमध्ये त्या ठिकाणी आपला कयाधूरचा पूल आणि रेल्वेचा पूलसुद्धा त्या ठिकाणी मंजूर झाला आहे. आणि अतिशय जे हिंगोलीवाल्याला जाण्याकरता परभणीला जायचं असेल किंवा नरसीला जायचं असेल तर अतिशय रस्ता अरुंद होता आणि तुम्हाला सा सावरखेड्याहून येण्याकरता आपल्याला फार दिक्कत होती. आज या ठिकाणी दोन्ही रोड आणि दोन्ही पूल या ठिकाणी आणि सावरखेड्यापासून ते नरसी फाट्यापर्यंत या ठिकाणी चार पदरी रोड दोनशे एकावन्न कोटी रुपये मंजूर या ठिकाणी गडकरी साहेबांनी दिली. आज आमदार कुटके साहेब दिल्लीला गेले आणि आज हातोहात मंजुरी आणून त्या ठिकाणी एस्टिमेट कॉस्ट काढून त्या ठिकाणी लवकरात लवकर टेंडर याचं काम हे लवकर सुरू होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.